नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, एका भक्ताला एक प्रश्न पडला की मी आज सकाळी उठल्यावर देवांची पूजा केली, स्वामी समर्थांची पूजा केली आणि स्वामी समर्थांना विचारले, स्वामी मी तुमची भक्तिभावे पूजा करतो, सत्यभावनेने चालत असताना मी कुणाला कधी फसवत नाही, कुणाला लुबाडत नाही, तरीही लोक मला का टाळतात, मला का फसवतात, मला का लुबाडतात, मला का धोका देतात, तुम्ही का मला यावेळी मदत करत नाही? तर स्वामी म्हणाले, बाळा, त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, त्यामुळे त्यांचा तात्पुरता फायदा होतो, पण तू निराश होऊ नकोस. तुला फसवल्याने त्यांना जे पुढे नकळत चांगले मिळणार होते ते त्यांना कधीही मिळणार नाही. त्यांच्यापासून ते खूप लांब गेलेले असेल आणि त्यांचे पाप त्यांच्या प्रपंचाला भोगावे लागतील. वरवर ते सुखी दिसत असले तरी आतून त्यांना खूप दुःख असेल. त्यांची फेड त्यांना लगेच मिळणार नाही आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी डबल होऊन मिळून जाईल. म्हणून निष्ठा सोडू नकोस, प्रामाणिक राहा, भक्ती कर, कुणाचं वाईट चितू नकोस आणि चांगले कर्म करत राहा. दुसरे काय करतायत याकडे लक्ष देऊ नकोस, दुसरे जे करतायत तसे तू करू नकोस. तुझे सत्याचे, तुझे प्रामाणिकपणाचे आणि तुझ्या चांगल्या कर्माचे फळ मी तुला नक्की देईन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.